नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा तुमच्या दोघांचं तर स्वागतच, आपण अनेकदा भेटत असतो, बोलत असतो.
येस.
नव्याने दिग्दर्शकाचं सुद्धा स्वागत. आणि नाही, सुरुवात आपल्याला जुना आहे Ratna Marathi Mediaवरती नव्यानं स्वागत असं मला म्हणायचं आहे.
नव्याने नाही, जुना आहे तो. हा, नव्याने
सुरुवात तुमच्या दोघांपासूनच. चित्रपटाने तुमची निवड केली की तुम्ही चित्रपटाला निवडले, कशा पद्धतीने?
चित्रपटाने, ते त्यांच्यामुळे.
<laughs> तरी काय प्रोसेस होती साधारण
त्याच्या डोक्यात गोष्ट, अनेक गोष्टी तयार होत्या. तो आपण दहावीस तीस करतो तसं तो करतो गोष्टीला, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, मग शंभरावी जी गोष्ट समोर येते मग तो त्याच्यासाठी प्रयत्न करायला लागतो, कारण इतक्या गोष्टींवरती त्याने अनेक वर्ष काम केलेलं आहे. आणि ही गोष्ट त्याला त्याच्या डोक्यात आल्यानंतर त्याला असं वाटलं असेल की त्या गोष्टीसाठी आम्ही दोघं योग्य होत म्हणून त्यांनी अप्रोच केलं. आणि गोष्ट आवडली मला, साधी गोष्ट होती, सिम्पल होती, व्यक्तिरेखा दोन्ही छान होत्या. त्याला जे म्हणायचं ते खूप क्रिस्टल क्लिअर होतं, त्याच्यात कुठेही कन्फ्युजन नव्हतं, आडपडदा नव्हता कुठेतरी की आपल्याला काहीतरी वेगळं सांगायचं आणि आपण वेगळं मांडतोय. एक स्पष्टता होती विचारांची त्याच्यामुळे. आणि जुना मित्र माझा तो, आणि आवडल्यानंतर मग नाही म्हणायचा प्रश्न येतच नाही ना. मग उद्देश फक्त होतो की आपल्या तारखा जुळतात की नाही आणि त्याला त्याच्या डोक्यात कधी करायचंय, आणि ते जुळून आलं सगळं. हिच्या पण तारखा जुळून आल्या, माझ्याही तारखा जुळून आल्या आणि झाला चित्रपट.
तुझ्या बाबतीत काय?
हे आता जे सुबोधदादा म्हणाला तेच, म्हणजे काय हे दोघांच्या वतीच होतं ऍक्च्युली उत्तर.
म्हणजे तुला
<laughs>
बरं ठीक आहे, पण मी अनेकदा म्हणजे तुमच्या दोघांना याआधी असं थोडक्यात विचारलेलंच आहे की तुम्ही खूप निवडक काम करता तुझ्या बाबतीत असं, पण तुमच्या बाबतीत निवडक काम तर आहेच, पण ते इतकं आहे की निवडलेलं सगळंच तुम्हाला करावं करायचं असतं. सो कुठेतरी अशी एक तौलनिक बोलणं आम्हाला सोशल मीडियावर दिसतं की आता मराठीतले सुबोध भावे अक्षय कुमार होतात की काय, म्हणजे अक्षय कुमार जेवढे फिल्म्स करतात वर्षातनं तेवढं सुबोध भावे सुद्धा फिल्म्सही करतात, नाटकही करतात, मालिकाही करतात. सो इतकं काम तुम्ही करताय सातत्याने, दिग्दर्शनातही आहात, लेखनातही आहात, नाटकही करताय, मालिकाही करताय, सिनेमाही करताय. सो हे सगळंच निवडकच आहे का की काही आता जसं मित्र आहेत, मित्र आला म्हणून मित्रासाठी आपण
नाही नाही, पण पहिली गोष्ट अशी आहे की मराठीतलं सुबोध अक्षय कुमार कशाला, मी पहिल्यापासून त्याच्याही पेक्षा आधीपासून मी तेवढंच काम करतोय. मी काम करायला लागल्यापासून मी तेवढं काम करतोय जेवढं मी आत्ता करतोय. त्यामुळे असं मला काही वाटत नाही की मराठीतला मी तो आहे का अजून कोणी आहे. मला त्यांनी काही कोण कोणासारखा आहे काही मला फरक पडत नाही. मी माझ्यासारखं उरतोय की नाही इतकं सगळं काम केल्यानंतर हा माझ्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे. आणि अजूनही इतकं इतकी वर्ष इतकं काम केल्यानंतर मला अजून काम करावं असं वाटतंय. ती कामाची भूक संपत नाहीये याचाच मला जास्त आनंद होतो की ती परमेश्वराची कृपा.
ते काम येतं हे खूप महत्वाचंच आहे.
पण ती कामाची भूक संपत नाहीये आणि सातत्याने मला नवीन नवीन, आजही नवीन नवीन म्हणजे आनंद नाही म्हणत आहे मी, पण खूप नवीन नवीन पहिल्यांदा काम करणारी, पहिल्यांदा चित्रपट करू पाहणारी मुलं प्रकर्षाने विश्वासाने येतात, त्यांना विश्वास वाटतो की त्यांनी जी व्यक्तिरेखा त्यांनी विचार केली स्क्रिप्ट मधली त्या व्यक्तिरेखेला कदाचित मी न्याय देऊ शकेन आणि ती येतात. आणि मी कधीच, माझ्याकडे वेळ असेल तर मी कधीच कोणाला नाही म्हणत नाही. आणि मला आवडतं की ज्या गोष्टी मी ठरवून आलो होतो त्याच गोष्टी मी करतोय, मी काय असं वेगळं करत नाहीये. मी करिअरच्या सुरुवातीलाच मला प्रचंड काम करायचं आहे आणि फक्त हिरोच नाही करायचं तर मला काम करायचं आहे, एवढं मी ठरवून आलो होतो. आणि मला असं वाटतं जे तुम्ही ठरवता ते तुमच्या बाबतीत घडतं, त्यामुळे जे मी ठरवलं होतं तेच माझ्या बाबतीत घडतंय.
पण असंच घडत राहावं अशी आमची तरी इच्छा आहे, सदिच्छा आहे. तुझ्या बाबतीत थोडंसं असं उलट दिसतं, म्हणजे सातत्य आहे कामामध्ये आणि तुझं सातत्य निवडक कामांमध्ये आहे. सो काम येत नाही म्हणून ते काम येत आहे आणि त्यातलं फक्त निवड निवडक तू करतेस.
काम येत नाही म्हणून.
हम्म.
जेवढं काम येतं ते मी घेते. अरे मला वाटत नाही एवढी काही मुभा आहे की अरे माझ्याकडे पन्नास पिक्चर आले आणि ठीक आहे याच्यातलं तर मी एकच करेन वगैरे नाही. माझ्याकडे जेवढे सिनेमे येतात ऑलमोस्ट ते सगळे सिनेमे मी केलेले आहेत. आणि जर कुठला माझ्या हातून सुटला असेल तर तोही कदाचित मी काहीतरी टेलिव्हिजन करते किंवा बाकी प्रायर कमिटमेंट आहे म्हणून. अदरवाईज असं काही निवडक वगैरे करावं एवढं एवढी मी झालेच नाहीये मोठी आणि तशी मी आयुष्यात कधी मोठी होणारही नाही. आणि तेवढं काम नाही. अरे माझ्याकडे जे काम येतं ते मी खूप प्रामाणिकपणे करते आणि मी सतत नवीन कामाच्या शोधात असते. सो निवडक ही मुभा नाहीये, पण निवडलेला रोल आपण जास्तीत जास्त छान करावा असा प्रयत्नात मी असते.
निश्चितच. पण हे जे बोलण्याचं धाडस दाखवलंयस तू आता कॅमेरावरती की माझ्याकडे काम येत आहे, कमी येत आहे, म्हणजे इतकं काम केल्यानंतर, इतकं ग्लॅमरस आपण असल्यानंतर किंवा अशा पद्धतीचा एक मुख्य चेहरा आता आहे इंडस्ट्रीमध्ये तुझा सुद्धा, की तेजश्री प्रधान सुद्धा तर इंडस्ट्रीमध्ये आहे, इतके वर्ष काम करते, तरी सुद्धा अशा पद्धतीचं काम न येत नाहीये किंवा कमी येत आहे, हे अशा पद्धतीने धाडस दाखवणं बोलण्याचं ह्याच्यामुळे तुझं
पण धाडस म्हणजे मुळात काय, आता तू विचारलंस म्हणून मी तुला स्पष्ट सांगितलं, पण माझ्याकडे त्याची काही कंप्लेंट नाहीये.
हम्म हम्म
कारण असं नाही झालंय कधी की मी घरीच बसले एक सहा महिने मी काम केलेलं नाहीये. सो गेली इतकी वर्ष मी जेवढं काम करते ना त्याच्यामध्ये मी ऑलमोस्ट रेग्युलरली काम करत आली आहे. सो माझ्याकडे काम आहे, पण सिनेमांच्या बाबतीत आपण म्हणावं तर माझ्याकडे सिनेमे तेवढ्या प्रमाणात येत नाहीत आणि ह्याच्यात काही धाडस वगैरे नाही, जे आहे खरं ते खरं आहे.
क्या बात, क्या बात. म्हणजे हा स्पष्ट वक्तेपणा तुझ्यामध्ये आहे, आम्ही पहिल्यापासून ऐकत आलेलो आहे आणि तू सातत्याने ते दाखवतो सुद्धा. दिग्दर्शकाच्या बाबतीत विचारायचं तुमच्या आम्ही अनेक ऍड फिल्म्स किंवा असोसिएट म्हणून तुम्ही बरंच काम केलेलं आहे यापूर्वी, आम्ही इथे पाहिलेलं सुद्धा आहे, ऐकलेलं सुद्धा आहे. हॅशटॅग तदेव लग्नम नावातच थोडंसं नाविन्य आहे किंवा ते आजचं वाटतं, समकालीन वाटतं, आणि मग त्याच पद्धतीने आपल्याला कास्ट सुद्धा समकालीन असणं गरजेचं आहे, तितकीच ती पॉप्युलर असणं सुद्धा गरजेचं आहे. सो हीच कास्ट कशासाठी?
अ, हीच कास्ट कशासाठी या- याचं उत्तरच सिनेमा बघितल्यावर कळेल. कारण इतकी जेन्युअन पात्र, इतकी जेन्युअन माणसं ही आपण विचार करणं एखाद्या रोलसाठी आणि ती त्या रोलसाठी आपल्याला हो म्हणणं, म्हणजे थोडंसं मागे जाऊन मी म्हणतो की ही म्हणाली की, किंवा तुम्ही विचारलं तिला की तुझ्याकडे काम येतं कमी येतं वगैरे, ते कमी वगैरे नाही वाटत मला, कारण मला झाला होता ना हिच्याशी चर्चा करून करून मला हिच्या तारखा घ्याव्याच लागल्या ना. तीस दिवसात पस्तीस दिवस ती काम करतेच आहे की, सुबोध ही तीस दिवसात चाळीस दिवस काम करतोच आहे की, सर्व प्रकारचं काम करतोय म्हणून तो जास्त व्यस्त आहे.
हम्म.
आणि एखादा नट किंवा एखादा कलाकार <clears throat> जेव्हा या क्षेत्रात काम करायला येतो आणि तो जर तितका वर्सेटाईल आणि तितका वैविध्यपूर्ण काम करणारा असेल तर तो लॉंग टर्म काम करत राहतो. त्यामुळे त्यांनी ते करतच असावं माझं म्हणणं आहे. म्हणजे मगाच्या प्रश्नाचं सांगतोय, खरं तर प्रश्न त्यांचा होता, पण मला वाटतं की ते सुबोधनी करत राहावं, कारण तो इतका ऑल ऑलराऊंडर आहे. म्हणजे आता डिरेक्टर, रायटर, नाटक, सूत्रसंचालन, नाटक बसवणं, हा काय अजून अनेक पुस्तक, या सगळ्यात तो करतो.
डेफिनेटली.
तो तो आहे, कारण मग त्यांनी का करू नये काम जेन्युअनली, म्हणजे त्यांनी ते करतच राहावं, माझी खूप अपेक्षा आहे. सेम विथ तेजश्री, की तिला असं वाटतंय की तिच्याकडे सिनेमे कमी येत असतील वगैरे, पण मला असं म्हणायचंय तिच्याकडे जे सिनेमे येतात, हा आता मी पाहिलंय मी म्हणून, त्यातले ती निवडते, ती नाही म्हणतेच ना.
हम्म.
सो हे सुद्धा त्या कलाकारांचं एक गुणच आहे ना, की तुम्हाला काय आवडतं, भावतं, करावंसं वाटतं, जमणार वेळेनुसार जमणार आहे नाही, हे सगळ्याचं एक हे करून ही लोकं ठरवतात. आता मी त्या बाबतीत फॉर्च्युनेट निघालो की मी एक गोष्ट या दोघांकडे घेऊन गेलो. आता तो माझा प्रश्न जो तुम्ही विचारलात की हे कास्टिंग का, तर मी यांच्याकडे घेऊन गेलो, तर फॉर्च्युनेटली मी नॅरेशन दिल्यानंतर या लोकांनी मला पटापट त्या गोष्टीसाठी होकार दिला.
हम्म. हम्म.
मला दोन गोष्टींसाठी धडपड करावी लागली. एक म्हणजे सुबोधच्या आणि तेजश्रीच्या एकत्र तारखा. हा धडपड म्हणजे काय, मला ते सगळं कॉर्डिनेट करावं लागलं, त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग करावं लागलं, कारण ते दोघंही व्यस्त होते. आणि हे कास्टिंग करताना ह्या पात्रांसाठी हीच लोकं पहिल्या दिवसापासून माझ्या डोक्यात होती आणि मी नशीबवान आहे की मला ती जी लोकं हवी होती ती मिळाली, कारण ते रोल त्यांच्यासाठीच आहेत असं वाटतं मला.
हम्म. निश्चितच. आता माझ्या लक्षात आलंय म्हणून मी विचारतोय. कालच मी आमिर खान यांची एक मुलाखत पाहत होतो, त्यात ते असं म्हणत होते की सलमान खान जेव्हा चालत येतात तेव्हा त्यांना स्टारच येतो अशी फील फिलिंग येते, किंवा हा स्टारच येतो तो चालत, त्याच्यामध्ये तो ऑराच आहे तसा. आता मागाशी तू मुलाखतीत म्हणत होती सुबोध भावेंविषयी की सुबोध भावे एज फॅक्टर नंतरच आहे, पण त्यांच्यामध्ये तो ऑरा आहे, त्यांनी तेवढं काम केलेलं आहे, तेवढा त्यांचा अनुभव आहे. सो हे मला आता थेट ते आठवलं की अशा पद्धतीचं आपल्या इंडस्ट्रीतली लोक आपल्याविषयी अशा पद्धतीने बोलतात, हे किती सौभाग्याची गोष्ट आहे एखाद्या कलाकारासाठी.
मगाशी सुबोधना म्हणाला तसं आधी मी बोलते की अ, कोणासारखं तरी ह्याच्यात का म्हणजे प्रत्येक वेळी तू येत असशील मला काही कळत नाहीये. कारण हो, सलमान येतो तेव्हा तो स्टार येतो.
नाही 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 नाही, मी तुलना नाही करत आहे, मला ते आठवलं, तुलना नाही करायची मला.
मग तुला जरासं चुकीच्या वेळी आठवलं ते का मला वाटतं.
हम्म.
कारण अ, इथे आमिर खान बोलला श- की त्याला सलमान खानला बघून असं वाटलं, तर मग आम्हाला असं वाटतं की आमच्या सुबोध भावेमध्ये आम्हाला आमिर पण दिसतो, सलमान पण दिसतो आणि शाहरुख पण दिसतो.
तेच म्हणायचंय मला, तेच म्हणायचंय मला सुद्धा की त्यांच्यात सुद्धा तो ऑरा आहे.
हा.
मराठीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे कलाकार आहेत जे त्यांचा एक ऑरा घेऊन इंडस्ट्रीमध्ये टिकून आहेत.
ते प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये आपापले असतातच की, त्यामुळे आमच्या इंडस्ट्रीमध्ये कोणाच्या सारखा तरी असा नसतो, तो सुबोध भावे आहे.
येस येस डेफिनेटली. आणि तू तसंच काहीतरी मगाशी त्यांच्याविषयी म्हणालीस. हम्म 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 हम्म.
आणि मराठी इंडस्ट्रीमधला तो सुबोध भावे हा आमच्यासाठी स्टार आहे.
नाही, निश्चितच तेच मला विचार आहे की अशा पद्धतीने आपल्या विषयीचा विचार आपल्या सहकलाकारांचा असणं हे किती ब-
मला जे मी माझ्या सिनियर्स कडनं शिकलो, मोहन जोशी यांनी आतापर्यंत सहाशे चित्रपट केले,
हम्म. येस
पण त्यांनी किती चित्रपट केले याच्यापेक्षा सुद्धा त्यांनी काय क्वालिटीचे चित्रपट केले हे माझ्यासाठी महत्वाचं आहे.
yes
आणि मोहन जोशी यांच्यासारखा नट फक्त महाराष्ट्रात मराठीत नाही तर भारतात दुसरा कोणी नाही.
yes
आणि हे मी म्हणण्याचं धाडस नाही करत आहे, ते खरोखर प्रचंड मोठ्या ताकदीचे अभिनेते आहेत.
yes definitely.
तर आणि अशी एखादी व्यक्ती माझ्या भाषेतल्या चित्रपटांमध्ये काम करते, त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळते आणि अशा माझ्या कलाकारांकडून मी काय शिकतो, तर तुम्ही किती क्वांटिटी करता ते महत्वाचं नाही, तुम्ही काय क्वालिटीचं काम करता ते महत्वाचं आहे. त्यामुळे प्रयत्न मी जरी कुठल्याही नवीन जुन्या कुठल्याही दिग्दर्शकाबरोबर कुठल्याही प्रकारचा चित्रपट केला तरी मी माझं काम कसं करतोय, माझं काम मी तितक्या प्रामाणिकपणे करतोय का. आणि मी याच्या आधी मुलाखतीत म्हटलं होतं की ज्या क्षणी मला अभिनय करायचा कंटाळा येईल, मी अभिनय क्षेत्रात एक सेकंद सुद्धा राहणार नाही. मी दुकान टाकीन, मी वडापावची गाडी टाकीन, मी काही करीन, पण मी अभिनय नक्की करणार नाही. जोपर्यंत आतमधली आग मला चेतवते आणि मला सांगते की नाही तू काम कर, जोपर्यंत मला रोज सकाळी उठल्यानंतर काम करावं असं वाटतंय, मला असं वाटतं तोपर्यंत माझ्यातला अभिनेता जिवंत आहे. आणि जोपर्यंत तो जिवंत आहे त्याला खाद्य दिलं पाहिजे.
निश्चितच.
तो जर उपाशी राहिला तर मग त्याचा त्रास मला होईल, घरच्यांना होईल, समाजाला होईल, सगळ्यांनाच होईल. त्यापेक्षा त्याला रोज खायला दिलं पाहिजे. त्याला जोपर्यंत खाद्य मिळतंय तोपर्यंत तो सुखात आहे. ज्या क्षणी त्याला खाद्य मिळणं बंद होईल मग त्या क्षणी तो बिथरेल. आणि ज्या क्षणी मलाच खाद्य नको असेल त्या क्षणी मी तुम्हाला दिसणारही नाही.
हम्म. <laughs> पण आमची तरी अशी इच्छा आहे की हा दिवा असा तेवत राहावा.
परमेश्वराची कृपा.
<laughs> निश्चितच. अ, तदेव लग्नम, अ, काय आहे पात्र म्हणजे साधारण अ, प्रत्येक वेळेस प्रत्येक अभिनेत्याची एक अ, आस लागलेली असते, ह्यात काहीतरी वेगळं पात्र जरी सारखंच असलं तरी ह्यात काहीतरी आपण असं काहीतरी वेगळं प्रेझेंट करूयात स्क्रीनवरती, सो ते वेगळं पण काय होतं?
लव्ह स्टोरी असूनही एकमेकांच्या हातात हात न घेणं, एकमेकांना मिठी न मारणं, लव्ह स्टोरी असूनही कुठेही रोमॅन्टिक सॉन्ग त्यांच्या वाट्याला न येणं, मला असं वाटतं हे जे गोष्टीचं वेगळेपण आहे की आहे तर ती लव्ह स्टोरीच, पण ती कुठल्या नोटला सुरू झाली आणि कुठे संपली हा चित्रपटाचा विषय आहे. आणि असं एखादं पात्र तुझ्या वयाचं, तुझ्या अनुभव विश्वाचं, तुझ्या वाट्याला त्या वयात येणं आणि तशा प्रकारचं कोणीतरी एक लेखक दिग्दर्शक विचार करणं हीच माझ्यासाठी खूप मोठी मोठी गोष्ट आहे. याच्यामध्ये कुठेही आम्ही विशीतले विवाहोत्सुक तरुण दाखवलेले नाही आहोत, तर एका अनुभवाच्या पातळीनंतर, वयाच्या चाळीशी नंतर त्यांच्या त्यांच्या कारणांमुळे लग्न न झालेली दोन व्यक्ती आहेत आणि त्यातल्या एकाला लग्न करायचं, एकाला करायचं नाहीये, आणि ते दोघं एकत्र येतात काही काळाकरता आणि ती पूर्ण दिवसाची गोष्ट आहे. त्या दिवसाच्या गोष्टीमध्ये काय काय बदल त्यांच्या आयुष्यात घडतात. आणि सगळ्यात महत्वाची ही आहे की सच्चाई जी असते ना कॅरेक्टरची, निरागसपणा असतो, तो खोटापणा खोटेपणाने तो सिद्ध नाही करतायत. म्हणजे ज्या क्षणी तू साधा आहेस हे मला खोटं वाटायला लागेल ना, त्या क्षणी ती व्यक्तिरेखा मरते. मला असं वाटतं साधेपणाची ऍक्टिंग नाही करतायत किंवा निरागसपणाची ऍक्टिंग नाही करतायत.
हम्म.
त्यामुळे ते तुम्हाला ते तुम्हाला स्क्रिप्ट लेवल पासून जर तुम्ही पूर्णपणे त्याच्यात गुंतत गेलात, जर ती व्यक्तिरेखा पूर्णपणे तुम्हाला तुमच्या लेखक दिग्दर्शकाकडनं ज्ञात झाली आणि जर ती तुम्हाला पूर्णपणाने पटली तर त्याचे काही अंश तुमच्या वाट्याला येतात. तर ती तशी व्यक्तिरेखा आहे की ज्याच्यामध्ये कधी कधी काही न करणं हे सुद्धा खूप अवघड गोष्ट आहे. आणि एखादी व्यक्तिरेखा अशी असते की ज्याच्यात तुम्हाला काहीच करायचं नसतं, ज्याच्यात तुम्हाला फक्त तिथे असायचं असतं, आणि या चित्रपटात ते असणंच जास्त महत्वाचं आहे काही करण्यापेक्षा, म्हणून ते जास्त अवघड आहे.
हम्म.
आणि तशी व्यक्तिरेखा त्यांनी त्याच्या विचारात आली, त्यांनी प्रत्यक्ष कागदावरती उतरवली, तशावर त्यांनी चित्रपट बनवण्याचं धाडस केलं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला माझ्या नावाचा विचार केला, मला घेतलं काम करण्यासाठी. तर मला असं वाटतं की अजून अजून काय पाहिजे कलाकाराला?
<laughs> क्या बात.
काय प्रश्न होता? सॉरी.
व्यक्तिरेखा.
व्यक्तिरेखा की सारखी व्यक्तिरेखा असली तरी आपण त्यात नाविन्य काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो.
वेगळं आणण्याचा प्रयत्न करतो. मी ऍक्च्युली त्या मगाशच्या सुबोधदाच्या त्या वाक्यांमध्ये होते की हिरो हिरोईन असून ते हात धरत नाही, ते मिठी मारत नाहीत, आणि आपल्याला लव्ह स्टोरीमध्ये हे खूप, म्हणजे ही खूप बेसिक गोष्ट वाटते, पण आता आम्ही सिनेमा दोघांनी पाहिलेला आहे. तर सिनेमा पाहताना प्रेक्षक म्हणून, म्हणजे माझा सिनेमा मलाच प्रेक्षक म्हणून पाहताना असं वाटलं की प्रेमामधली जी इंटेन्सिटी असते ना, ती काही वेळा स्पर्शाच्या पलीकडे तुमच्या त्या भावनांमधून येत असते आणि ह्या पात्रांमध्ये तुम्हाला ती बघायला मिळणार आहे. सो ह्या फिल्म मधल्या लव्ह स्टोरी मधलं नाविन्य हेच आहे की त्या त्यातली कृती दिसली नाही तरी पण तुम्हाला ते पाहताना ते तितकी इंटेन्स आणि इतकी छान ती लव्ह स्टोरी वाटणार आहे. तिथे तिथे ती वळणं आहेत जिथे त्यांना रिअलाइज होत आहे, त्यांची प्रोसेस दिसणार आहे तुम्हाला अख्ख्या दोन तासामध्ये. एका अनोळखी व्यक्तीपासून ती ओळखीची होऊन अगदी आपलीशी वाटण्यापर्यंतची प्रोसेस बघायला मिळणार आहे. आणि ती इतकी हळुवारपणे किंवा ठरलेल्या साच्यातल्या गोष्टींचा आधार न घेता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे या गोष्टीची मला वाटतं उजवी बाजू आहे. आणि पात्राबद्दल मी म्हंटल तसं की हे या पात्रांमधला साधेपणा ह्याच ह्या सिनेमाचा सक्सेस असू शकणार आहे की हे पात्र जर तुला पाहताना यातला अथश्री, अरे हा ह्याच्यातला हा गुण माझ्यासारखा आहे किंवा अरे हे माझ्या मित्रासारखं आहे किंवा अरे माझी मैत्रीण सेम अशी आहे गायत्रीसारखी, असं जर तुम्हाला वाटलं तर तो आमचा सक्सेस आहे. म्हणजे ह्यासाठी आम्ही अगदी कपड्यांपासून त्यांच्या साधेपणाच्या बाबतीत, त्यांच्या दिसण्यापासून त्यांच्या असण्यापर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये या स्क्रिप्टचीच गरज म्हणून त्या त्याचा विचार सगळ्यात जास्त केलाय. सो ही जास्त मजा आहे की ह्या फिल्म मधल्या हिरो हिरोईनचे कुठलेच हिरो हिरोईनचे आविर्भाव नाही आहेत.
असं दिग्दर्शक आता जसं सुबोध सर म्हणाले की हिरो हिरोईन असून सुद्धा हात पकडत नाहीत किंवा जे काय, सो ते हे प्रवाहा विरोधात जाणं किंवा नियम नियमोल्लंघन करणं सिनेमामध्ये, कारण आजचे आजच्या पिढीचा सिनेमा बघण्याचा दृष्टिकोन हाच आहे की लव्ह स्टोरी म्हटल्यानंतर आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये त्यांच्या डोळ्यात जे आहे त्यांच्या फिल्टरने ते बघतात ते बघायला मिळेल, तर असं याच्यामध्ये कुठेतरी दिसणार नाहीये. सो हे धाडस तुम्हाला काय वाटतं अप्रोचेबल आहे का?
निश्चितच आहे. म्हणजे मी एक नवखा साधा माणूस जो असं धाडस करू शकतो, तर ते धाडस सगळेच करू शकतात. म्हणजे त्याच्यात ते धाडस मुळात आहे असं मला असं काही इतकं खरं तर ते धाडस वाटत नाहीये की ही त्या कथेची गरज आहे, ही त्या पात्रांची गरज आहे, ही त्या हा तो त्या नरेटिव्हचा भाग आहे, म्हणून ती पात्र तशी आहेत, म्हणून ती तशी मांडली गेली आहे गोष्ट. की ही लव्ह स्टोरी, आपण ह्याला लव्ह स्टोरी म्हणतो ना, ते लव्ह स्टोरीच्या आधीची गोष्ट आहे, लव्ह स्टोरी सुरू होण्याच्या आधीची गोष्ट पण आहे ना, म्हणजे तिथपासून सुरू होत आहे ते, अशी ती गोष्ट आहे.
येस, निश्चितच. मगाशी मी मुलाखत सुरू व्हायच्या आधी ना तुमच्या दोघांमध्ये काही चर्चा होत होती की I think तुमच्या फिल्म विषयीच होत असेल, तिकडे असं असायला हवं होतं किंवा तसं काहीतरी, सर पण काहीतरी तुम्हाला म्हणत होते. सो आता ते स्वतः दिग्दर्शक आहेत, इतके फिल्म्स त्यांनी केलेले आहेत आणि कसं होतं म्हणजे तुम्ही सेटवरती वातावरण कसं होतं, काही सल्ले मसलत होत होत्या का?
नाही नाही, निश्चित निश्चित. मला मी सुबोध माझा खूप जुना मित्र आहे, म्हणजे मी सुरुवात खरं तर त्याच्याबरोबर केली असं आपण म्हणूयात, आणि खरंच आहे ते पण. पण तरी सुद्धा जेवढा तो हक्काचा वाटतो ना, तेवढा त्याची थोडीशी भीती दडपण वाटतच, कारण त्याचा अनुभव दांडगा आहे. म्हणजे एखादी गोष्ट तो जर अशी सांगत असेल, म्हणजे when he is in front of the camera आणि तो काहीतरी म्हणत असेल आणि तुम्ही मागे आहात, तर मी ना एक क्षण विचार करायचो त्याचा, कुठलीही गोष्ट पटकन रिॲक्ट त्याला करताना, कारण ते थोडं दडपण पण असायचं, ऍज वेल ऍज तो का सांगतोय ह्याचा मला विचार करायला लागायचा, ते हो म्हणताना सुद्धा आणि नाही म्हणताना सुद्धा. सो आम्ही हे केलंय, आणि इव्हन मी आणि तेजश्रीनी पण हे केलंय.
अनेक पॉइंट्स आहेत तिनं तिच्या कॅरेक्टर विषयी सांगितलेले, जे इतके इंटरेस्टिंग होते, ते आम्ही इन्कॉर्पोरेट केलेत. सुबोधच्या बाबतीतले सुद्धा तिने मला काही काही गोष्टी सांगितल्या, त्या सुद्धा आम्ही इन्कॉर्पोरेट केल्यात. सो हे गिव्ह अँड टेक तर हे डेफिनेटली होतं आणि हे गिव्ह अँड टेक ह्याच कारणासाठी होतं, कारण जितका मी त्या गोष्टीमध्ये घुसलेलो होतो किंवा मी त्याच्यात होतो, म्हणजे माझ्यात ती गोष्ट मुरली आहे, त्या गोष्टीत मी आहे, अशा पद्धतीने ही कॅरेक्टर्स म्हणून हे दोन्ही नट पण तितकेच इंटू होते. नाहीतर मग हे प्रश्नच पडले नसते, मग हे गिव्ह अँड टेकच झालं नसतं.
निश्चित. निश्चित. अ, तुम्ही तर तुमची संकल्पना जी आहे, म्हणजे तुमच्या डोक्यात लग्न ही संकल्पना काय हे तर सिनेमातून मांडतातच, पण तुमच्या दोघांच्या सुद्धा डोक्यामध्ये लग्न ही संकल्पना काय आहे तुमच्यासाठी?
काय संकल्पना आहे त्यांची?
आता काय, आता जे आहे आता झालंय, आता काही संकल्पना वगैरे आता लग्न परिपूर्ण करणं ही संकल्प आहे फक्त.
हा. लग्न, लग्नाबद्दल काही संकल्पना असं काही उरलेली नाहीये. रोजच्या दिवशी आपल्या संकल्पना आपल्या
ते होईपर्यंत खूप संकल्पना असतात, ते झालं.
हो, आणि आजच्या एका वेगवान काळामध्ये मला फक्त अरे बापरे कालची वेगळी होती संकल्पना, आज बदललेली दिसतेय थोडी. त्यामुळे अ, लग्न ही मला तर मुळात असं वाटतं की ना काही इंडिव्हिज्युअल उरलेलीच नाहीये संकल्पना.
हम्म.
काळा, काळाच्या त्या प्रवाहाबरोबर तुम्ही जर तयार असाल, म्हणजे हल्ली मला असं, मला वाटतं आम-, म्हणजे पूर्वीचा एक काळ होता जेव्हा आपल्याला काय हवंय त्या लग्नात किंवा मला हे असं हवंय तसं हवंय असं स्कोप असायचा आपल्याला आपली काही मतं मांडण्याचा.
हम्म.
हल्लीचा काळ असा झालाय जिथे हे असं मिळणार आहे, हे हवंय तर घ्या नाहीतर पुढे चला, अशी एक झालेली आहे.
हम्म.
त्यामुळे ती कितपत उरली आहे संकल्पना ही हा जरा चर्चेचाच विषय आहे वेगळा.
पण आत्ताच समकालीन अ, विश्व बघता तुम्हाला काय वाटतं, लग्न केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे, लिव्ह इन मध्ये राहिलं पाहिजे, अशा बऱ्याच
मी याच्यात नाही, माझं झालंय, मी सुखात आहे. म्हणजे
कमिटमेंट हवी आणि त्या कमिटमेंटची शिक्कामोर्तब जर लग्नाने होणारी असेल तर ते लग्न हवं आजही असं मला वाटतं.
हम्म.
पण काय म्हणजे ह्याच्यावर काय वेगळं भाष्य करायचं आता मला नाही कळत आहे. आनंद, तुझं काय म्हणणं आहे?
नाही नाही, माझं म्हणणं आहे निश्चित करायचं आणि असलं पाहिजे. हे छान संस्कार आहेत हे, आणि त्यांनी एक छान सहजीवन तुम्ही तुमचं प्लॅन करू शकता.
हम्म.
हरकत काय आहे त्याच्यात? मस्त आहे गोष्ट ही.
आम्ही कुठे नाही म्हणतो.
नाही, त्यांची हरकत आहे का? त्यांचा
नाही नाही नाही, माझी हरकत नाही, माझा प्रश्न आहे फक्त. असं पण मजा आली. आणि हॅशटॅग तदेव लग्न, अ, तिघे आहात म्हणून मला एक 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 तिघांनी जर कारण दिलं की हा सिने हा चित्र हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊनच का पाहावा?
प्युरिटी,
माईक माईक मध्ये आवाज.
प्युरिटी.
क्या बात.
मुळात सिनेमा हा चित्रपट गृहातच जाऊन पाहावा आणि त्यासाठीच तो बनलेला असतो. म्हणून सगळ्यात महत्वाचं की आपला मराठी सिनेमा मराठी प्रेक्षकांनी प्रेक्षागृहात जाऊनच पाहावा.
मला हा सिनेमा तुम्ही पाहावा असं का सांगावं असं वाटतंय, कारण ही पात्र जी आहेत ना ती बघणाऱ्या प्रत्येकामध्ये आहेत.
हम्म.
फक्त ना ती तुम्हाला सापडली नसतील कदाचित रोजच्या ह्याच्यात. तुम्हाला जे वाटून गेलंय ना ते पात्र तुम्हाला फक्त परत एकदा सांगणार आहेत आणि तुम्ही कदाचित तुम्हाला ते अरे हो यार हे बरोबर आहे आणि असा गोष्ट अशा गोष्टी तुमच्यातल्या तुम्हाला कराव्याशा वाटणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणून हा पाहावा.
क्या बात. अं, मीही आवाहन करेन की वीस डिसेंबरला हॅशटॅग तदेव लग्नम हा सिनेमा सिनेमागृहातच जाऊन पहा. आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या तिघांचाही आणि पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.